मलकीसदेक अब्रामाला आशीर्वाद देतो. उत्पत्ती 14वा अध्याय 17 ते 24 वचन पर्यंत. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओचे लिंक आपल्या विश्वासू लोकांना, मित्रांना, नातेवाईकांना पाठवा, शेअर करा. धन्यवाद. 17. कदारलागोमर आणि त्याच्याबरोबरचे राजे यांना मारून तो माघारी येत असता त्याला भेटायला सदोमाचा राजा शावेखिंड म्हणजे राजखिंड येथवर सामोरा गेला. 18. आणि शालेमाचा राजा मलकीसदेक भाकर व द्राक्षारस घेऊन त्याला सामोरा आला. हा परात्पर देवाचा याजक होता. 19. त्याने त्याला असा आशीर्वाद दिला, आकाशाचा व पृथ्वीचा स्वामी जो परात्पर देव, तो अब्रामाला आशीर्वाद दे. 20. ज्या परात्पर देवाने तुझे शत्रू तुझ्या स्वाधीन केले तो धन्य. तेव्हा अब्रामाने त्याला अवघ्याचा 10वा भाग दिला. 21. मग सदोमाचा राजा अब्रामाला म्हणाला, माणसे मला द्या आणि मालमत्ता तुम्ही ठेवा. 22. पण अब्राम सदोमाच्या राजाला म्हणाला, परमेश्वर परात्पर देव, आकाशाचा व पृथ्वीचा स्वामी, याच्यासमोर मी बाहू उभारून सांगतो की 23. तुमचा एक सुतळीचा तोडा किंवा वाहणेचा बंद मी घेणार नाही. मी अब्रामास संपन्न केले असे म्हणायला तुम्हाला कारण न मिळो. 24. ह्या तरुण माणसांनी अन्न खाल्ले तेवढे पुरे. माझ्याबरोबर आलेले आनेर, अश्कोल व मम्रे यांना वाटा मिळाला म्हणजे पुरे, त्यांना आपला वाटा घेऊ द्या. प्रियानो, अब्रामाने देवाच्या सेवकाला 10वा भाग दिला. येथे देवाचा नियम किंवा देवाची आज्ञा पूर्ण केली. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपला तारणारा येशू ख्रिस्त आपणास भरपूर आशीर्वादित करो. आमेन.